किसी को वफा के बदले वफा नहीं मिलती, तेरे नाम हमने किया है जीवन अपना सारा सनम, ओ जीवन अपना सारा सनम.
राधे राधे समज या, राधे. हो गुरुदादा, हे काय लुक केला तुम्ही असा?
ए करण्या, गुळू दादा नाही, राधे मी.
काय राधे?
हा?
कोणता राधे?
अरे तेरे नामातला.
तेरे नामातला राधे भाई.
हा.
आईला तुम्ही राधे झाले, मग मी कोण आहे?
तू असलम, करण्या असलम.
आईला गुरुदादा लय भारी नाव दिलं राव मला.
आणि मग हा.
बरं गुरुदादा, अहो ती तुमची प्रेसी.
अरे यार करण्या, निर्जला निर्जला निर्जलाची आठवण लय येते रे मला, तिला भेटायला जावंच लागेल आता.
मग चला ना गुरुदादा भेटायला.
अरे गोळू दादा नाही, राधे.
हा राधे राधे राधे, चला लवकर भेटाय तिला.
करण्या असलम जरा भानावर ये, राधे मी.
हा हा चला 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 लवकर चला राधे.
चल लवकर. निर्जला मैं आ रहा हूँ.
ए राधे, कुठे तुमची निर्जला?
अरे निर्जला आतमध्ये ये, येईन ना, रुक जरा.
बोला बाहेर.
निर्जला, निर्जला बाहेर आ.
काय हो? ऐका.
ओढणी ओढ के नाचू ओढणी ए नाचू ओढणी ओढ के या के दिल परदेसी हो गया, ए हमें तुमसे हो गया प्यार के दिल परदेसी हो गया.
अहो हो हो माहिती आहे मला. नका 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 म्हटलं होतं पिक्चर बघू नका रात्रीचा, पण तरी तुम्हाला पिक्चर बघायचाच असतो. घेतला आता ते पुन्हा खूळ डोक्यात tere naam.
निर्जला तुम सिर्फ मेरी हो.
अहो मी तुमचीच आहे, माहिती आहे ना तुम्हाला. भाऊजी तुम्ही काय झाले आता?
करण्या असलम.
करणे असलं? अच्छा, म्हणजे त्याचा मित्र होता असलम, आता तुम्ही करणे असलम झाले.
हा.
चांगले. हा नाही काम पडलीत मला मरणाची, नका वेळ घालू माझा, जा.
निर्जला तुम सिर्फ मेरी हो, मेरे अलावा तुम किसी की नहीं हो सकती.
अहो मी तुमचीच आहे, लग्न झालंय आपलं, मंगळसूत्र घातलंय तुमच्या नावचं, आता कुठं कोणाची होणार आहे मी तेव्हा? जा जेव्हा ते खूळ उतरन तेव्हा या घरी जेवायला
हा बरं, आलो गावातून, पण तरी पण लक्षात ठेव तू माझीच आहे, समजलं का?
या. जा जा.
राधे, निर्जला लय तापली तुमची अहो.
चल करण्यात चल, होईन चल थंड. लगन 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 लग गई है तुमसे मेरी लगन लग गई, ए, खाके तेरे गर्म समोसे मेरे पेट की भूख मिट गई.
प्रिन्सिपल, हे बघ तुला सांगतोय, मी माझ्या प्रियसीवर लाईन मारतोय, म्हणजे निर्जलावर. आणि जर का तू मध्ये आला तर ह्यो राधे ना काय बी करू शकतो, समजलं ना?
आता कोण ही निर्जला, कोण प्रिन्सिपल?
प्रिन्सिपल तू आणि निर्जला माझी प्रियसी. कुणाची? राधेची.
अरे पण मी कशाला त्या निर्जला लाईन मारू? अरे माझं लग्न झालंय, मला दोन पोर आहेत.
अरे मी लाईन मारतोय पण तू मध्ये यायचं नाही, तू मला अडवायचं नाही लाईन मारण्यापासून.
अरे गोळ्या, तुझं पण लग्न झालंय, तुला पण एक बायको आहे.
गोळ्या नाही, राधे म्हणायचं मला. करण्यास समजून सांग.
राधेच्या वाकड्यात जायचं नाही, नाही तर तुकडेच केले जातील.
हा,
अरे तू कोण आहे?
मी करण्या असलम.
असलं आणि तू
मी राधे.
राधे. अच्छा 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 अच्छा, तू पिक्चर बघितला का
हा.
ते tere naam?
हा,
आ आत्ता माझ्या लक्षामध्ये आलं. तरी मी म्हणतोय हे असं तू काय चाललंय काय चाललंय. अरे गोळ्या, आपलं ते राधे, अरे ते राधे ना, ती निर्जला सोडून गेल्यानंतर पिक्चर मध्ये यायला झालता नंतर नंतर.
येडा झालता का?
हा ऐक ना, ए यार हाय का आता या पोरांना काय पुढचं सांगायला गेलं का ऐकत नाही, निघून जातात.
करण्यास चल रे. विलन, ए विलन, विलन, थांब की.
ए, अरे काय विलन दिसतो का? पिंटू शेट आहे गावचा होणारा सरपंच.
अरे तू विलनच आहे माझ्यासाठी. बर एक काम कर, मला ट्रेनला धडकव आणि येड कर मला.
किती गावात मी काल तुला ट्रेनला धडकू रे?
अरे मी ट्रेनला धडकल्याशिवाय कसं येडा होणार, कसं लोक मला राधे म्हणतील?
तू राधे नाही, तू डोक्यातून आधे मला ट्रेनला धडकवायला सांगतो. अरे तू मला मला चांगलं कळतंय, सरपंचाचं आणि तुझं एक मिळून कारस्थान आहे.
काय
सरपंचाने तुला पुढे केलंय आणि तुझ्या करवी माझ्या विना हाफमर्डरची केस टाकायची, जेणेकरून मी सरपंच पदाच्या शर्यतीतून बाहेर पडावा. मला कळतंय ना, मला काय उल्लू बिल्लू समजू नका. हा, मी काय तसलं काय करणार नाही आणि मी ना तुला धडकावणार पण नाही. सर्व बाजूला, हवा बाजूला.
ए राधे, खरं खरं त्याला नको धडकू, अरे खराच येडा होशील, नाटके कर येडा व्हायची.
काय मग असं म्हणतो का?
आ.
चल.
सरपंच काय काम आहे का हो?
कर बांडा. आईला बांडा काम काहीच नाही रे. हे बघ, कांदे बिंदे सगळे काढून गेल्यात, ऊस गेलाय, सध्या तर काही काम काहीच नाही रे.
ए, कोण पडलं? ए, उचल, उचल, उचल. ए, ए, अरे करण्या सांभाळ. ए, अरे करण्या त्याला हात पायाला का बांधलाय? उठ. अरे धीरे किती सुटली, उठता तरी यायला का तुला? ए, अ, मला सरपंच ह्याला, ए, अरे
ए ए यार बंडू थांब थांब थांब.
नाही ना, नक्की करू.
अरे अरे गोवा गेले ते.
लोग इश्क में क्या से क्या हो गए. ऐ.
घे. असं करतो का मला?
मारू नको रे, मारू नको, मारू नको.
पोरगी का मी?
पागल हो गए, मर गए, मिट गए, रस्त्यावर आले, भिकारी झाले.
उघडे झाले.
कसा आहे आपला दणका? एक
प्रिन्सिपल, आता वाटतोय का मी याडा राधे?
हा.
एकच चापट हाणली डोक्यात तर येडच झालं हे.
नाही नाही, आता आहे ना, आता डिकटू याडा राधे वाटतोय बघ.
<laughs> पावरच तशी.
करण्यास चल.
चला राधे.
हा
काय येडे का करायले?
असं काय अडवाणी करत.
ते काय झालं ना तुला मी सांगतो. तू काय म्हणला सरपंच काय काम आहे का?
हो काय
आलं तुला काम, कळलं ना? आ
कळलं.
लागा कामाला.
चल चल भाऊ चला.
चला चला.
राधे संभल जा, संभल जा राधे, राधे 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 संभल जा, लग जाएगा.
क्यों किसी को वफा के बदले वफा नहीं मिलती.
राधे राधे संभल जा, राधे राधे संभल जा, राधे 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 लग जाएगी. राधे राधे राधे.
वा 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 वा
ए <laughs>
ॲम्ब्युलन्स आवाज आहे. होय, ए ही कोण आहे? या राधे का?
राधे हा या लागलं राधेला.
येणार आहे का? येड लागलं मग मी शहाणा डॉक्टर आहे.
हा हा
बघू. ए बघू इकडे.
हा चारशे चाळीस वोल्ट करंट बघ कुठून येतोय करंट बघ.
दे दे करंट बघ.
हा
बघ कसं झालं का नाही?
परत एकदा.
कसं झालं का नाही?
हा.
कोण आहे तू?
मी तू कोण आहे?
मी राधे.
राधे का? मग मी बी आहे ना डॉक्टर आहे, डॉक्टर.
हा.
ती नाही का राधेला शॉक देऊन कसं ती नीट करीत येत.
ये- याला चेक करा.
चक्कर चक्कर
येत
म्हणजे तू मला शॉक द्यायला आलाय का?
शॉक द्यायला ही बाकी तरी बघ ना हे कसा शॉक.
ए, ए,
हा चेक करू द्या.
अरे शॉक नको देऊ. ए, थांब ना.
काय अरे काय तुला नीट नाही करायचं?
अरे मी काय याडा बिडा नाही झालो.
येणार नाही नाही वय नाही असं कसं काय बघ नाही अवतार अवतार
नाही नाही. अरे मी शान आहे, मी गोळ्या आहे, गोळ्या, मी राधे नाही.
गोळ्या आहे का तू?
हा.
हा राधे नाही ना?
नाही.
हा मग मी बी बांडी आहे. हा कळलं का?
ए बंड्या, मला काही येडबीड नाही लागलं, मी शान आहे, मी गोळ्या आहे.
गोळ्याच ना?
हा.
मग असं का केलंच?
ते रात्री tere naam पिक्चर बघितला ना, मग म्हणलं तसंच करू.
आता करशील का येडवीने?
नाही नाही.
नाही ना? चल जा निहार घरी जा आणि शाने वाग आता. हा जा पण नसतं बघ काय आहे.
हा चालेल हा. ए जातो.
सपला येत थांब.
हा चल जा.
जातो जातो जातो. अयो.
नीटच केला का नाही?
नीटच गेला.
चला.
चला.